तर बातमीपत्राच्या सुरुवातीलाच मोठी बातमी, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. विविध योजनांना प्रशासकीय मान्यता ही दिली जाणार आहे. त्यामुळे आजच्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाल्यामुळे या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमके कोणते निर्णय घेतले जाणार, कोणत्या योजनांना पूर्णविराम दिला जाणार, कोणत्या नवीन योजना आणल्या जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे, काय अधिक अपडेट?
अंकिता, राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीला जे आहे अवघी काही मिनिटं आधी सुरुवात देखील झालेली आहे. या मंत्रिमंडळ बैठकीत जी आहे अनेक जुन्या योजना ज्या मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या कार्यकाळात सुरू करण्यात आलेल्या होत्या त्यावर देखील चर्चा होण्याची शक्यता आहे की त्या पुढे घेऊन जायच्यात की नाही घेऊन जायच्यात, समजा घेऊन जायच्या असतील तर त्या कोणत्या असतील, ही एक बाब आहे. दुसरं म्हणजे बैठकीत केंद्रीय अर्थसंकल्पात राज्यातील योजना घोषित करण्यात आलेल्या अर्थसहाय्याबाबत देखील सादरीकरण जे आहे ते देखील होणार आहे. तसेच पालघर विक्रमगड येथील पटबंधारे प्रकल्पातील 2599 कोटीची सुधारित प्रशासकीय मान्यता ही देखील देणार येण्याची माहिती जी आहे ती मिळत आहे. आणि अशाच पद्धतीत अनेक गोष्टींवर जे आहेत निर्णय देखील होण्याची शक्यता. सोबतच रायगड, ठाणे या जिल्ह्यांबद्दलची डीपीडीसीची बैठक जी आहे ती देखील काही वेळात संपन्न झाली आहे. यावर देखील आता सीएम यांच्यासोबत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यासोबत देखील चर्चा होणार आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे साधारण राज्य मंत्रिमंडळाची बैठक अजून किती वेळ सुरू राहील आणि त्यानंतर राज्याच्या या महत्त्वाच्या नेत्यांकडून पत्रकार परिषद घेतली जाणार का, या संदर्भातली काय अधिक माहिती?
अर्थातच या बैठकीला नुकतीच सुरुवात झाली आहे. एक 10-15 मिनिटं जे आहेत झालेले आहेत. अजून ही बैठक पाऊण एक तास चालायची चर्चा जी आहे शक्यता आहे आणि त्यानंतर प्रत्येक मंत्री असतील किंवा संबंधित खात्याचे मंत्री असतील ते आपली प्रतिक्रिया जी आहे माध्यमांसमोर देताना दिसून येतील. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच या मंत्रिमंडळामध्ये आणखी कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होणार, कुठल्या योजनांना फुल स्टॉप लागणार हे पाहणं आता महत्त्वाचं झालंय. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.